निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने पाच मे रोजी मोठे आदेश दिले आहे चार महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घ्या असे आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिले आहेत निवडणुका घ्यायच्याच नाहीत का असा सवाल उपस्थित करत सर्वोच्च न्यायालयाने निवडणुका घेण्याबाबत सूचना दिल्या आहेत तसेच विशिष्ट प्रकरणात वेळ वाढवून मागण्याची मुभा असेल असंही सर्वोच्च न्यायालयाने म्हटलं आहे आज पंचायत निवडणुकी संदर्भात ओबीसी आरक्षणावर सुनावणी झाली त्यानंतर सर्वोच्च न्यायालयाने स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका निवडणुका चार महिन्यात घेण्याबाबत आदेश दिले आहेत निवडणुका आढळून ठेवण्याचे कोणतेही कारण आम्हाला दिसत नाही असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे सर्वोच्च न्यायालयाने सांगितले की ओबीसी आरक्षणाबाबत दोन हजार बावीसच्या दो च्या आधीची परिस्थिती होती कायम ठेवावी याचिकाकर्त्यांनी म्हटले होते की दोन हजार बावीस मध्ये अहवाल आला त्यामध्ये ओबीसीच्या जागा कमी करण्यात आल्या त्यामुळे न्यायालयाने दोन हजार बावीस पूर्वीची परिस्थिती आयोगाला सप्टेंबर महिन्यापर्यंत राज्यातील सर्व महानगरपालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुका घ्याव्या लागणार आहे त्यामुळे जवळपास पाच वर्षांपासून रखडलेल्या मुंबई पुण्यासह विविध महानगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपंचायत निवडणुका घेण्यास हिरवा कंदील मिळाला आहे